नमस्कार मंडळी, आज आपण एकदम परफेक्ट मेजरमेंटने खरवस कसा करायचा ते बघणार आहोत. गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतर त्याचे सुरुवातीचे 10 दिवस जे दूध मिळते त्याला चीक असे म्हणतात. डेअरीमध्ये तो नेहमीच अवेलेबल असतो असे नाही. आज मला तो मिळाला, त्यामुळे त्याचीच रेसिपी तुम्हा सर्वांबरोबर शेअर करणार आहे. मी अधूनमधून खरवस करत असते, त्यामुळे आता त्याचे बरोबर मेजरमेंट मी तुम्हा सर्वांना सांगू शकते, जेणेकरून तुमचाही यापुढे खरवस कधीच बिघडणार नाही. चला तर मग आजची आपली एकदम टेस्टी रेसिपी करायला सुरुवात करूया. मी हा अर्धा लिटर चीक आणला आहे. तो जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही आहे. त्यात आता मी 1 कप दूध घालणार आहे. हे दूध गरम करून थंड केलेले आहे. गाईचे किंवा म्हशीचे कोणतेही दूध आपण वापरू शकतो. चीक घरचा असल्यास प्रश्नच नाही, पण विकत आणायचा असेल तर तो खात्रीशीर डेअरीमधूनच आणावा. छोट्या वाटीत दुधामध्ये 15 मिनिटं केशर भिजवून ठेवले होते, ते आता त्यात घालूया. एकूण अंदाजे 150 ग्रॅम दूध आपण त्यात घातले. 1 टीस्पून वेलची पूड घालूया. हा बारीक चिरून घेतलेला 200 ग्रॅम गूळ आहे, तो आपण आता त्यात घालूया. तुम्हाला आवडत असल्यास गुळाऐवजी 200 ग्रॅम साखरही घालू शकता किंवा 100 ग्रॅम गूळ आणि 100 ग्रॅम साखर घालावी. आमच्याकडे सगळ्यांना गूळ घातलेला खरवस आवडतो, त्यामुळे मी गुळाचाच करते. गूळ वितळायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे व्यवस्थित ढवळून घ्यावे आणि थोडा वेळ बाजूला ठेवावे. त्यातील गुळाचे खडे हाताने कुस्करावे लागतात. गूळ पूर्ण वितळल्यावर मगच चीक शिजत ठेवावा. आता गूळ चिकामध्ये पूर्णपणे वितळला आहे, तो कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मोठ्या आणि लहान अशा दोन भांड्यांमध्ये चीक काढून घेतला.
आपण इडली शिजवताना जशी कुकरची शिट्टी काढून टाकतो तशी शिट्टी काढून टाकावी. कुकरच्या तळाला पाणी घालून त्यावर डबे ठेवूया. दोन्ही डबे व्यवस्थित बंद होईल अशी झाकणं त्यावर ठेवूया, म्हणजे त्यात कुकरमधलं पाणी किंवा वाफेचं पाणीही जाणार नाही. झाकण लावून कुकरमध्ये 15 ते 20 मिनटं शिजत ठेवूया. पहिली 5 मिनटं गॅस हाय फ्लेमवर ठेवावा. 5 मिनिटांनंतर लो फ्लेमवर शिजू द्यावे. गॅस बंद केल्यावर 15 ते 20 मिनिटांनी म्हणजे वाफ जिरल्यावर कुकर उघडावा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील रेसिपींचे अपडेट्स लगेच मिळतील. थोडा वेळाने खरवस रूम टेम्परेचरला आल्यावर एक तासभर फ्रीजमध्ये ठेवावा आणि मगच सुरीने त्याच्या वड्या पाडूया. अशा प्रकारे खूपच छान असा आपला खरवस तयार झाला आहे. या बघा कशा मस्त वड्या निघतायत. एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळामध्ये ही एकदम डिलिशियस रेसिपी तयार होते.
खूप घट्ट नाही आणि एकदम मऊ पण नाही असा परफेक्ट खरवस तयार झाला आहे. आजची खरवसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपींमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.